लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी अल्प रक्त लघवी थुंकी व सर्व प्रकारच्या विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंचाहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात आज सकल हिंदू समाजाने आक्रमक बांगला होत बांगलादेशात हिंदू नागरिकांवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढत निषेध व्यक्त केला आहे यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन बांगलादेशात हिंदू नागरिकांवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांचे सरकार उलथून टाकल्यावर सुरू असलेल्या हिंसेत तेथील अल्पसंख्याक हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत असून अनेक हिंदू मंदिरांची तोडफोड करण्यात आली आहे तर हिंदूंची घरे जाळण्यात आली आहेत तेथील हिंदू महिला भगिनींवर अत्याचार केला जात आहेत बांगलादेशात हिंदू नागरिकांवर होत असलेले हल्ले हिंदू मंदिरांची होत असलेली विटंबना व तोडफोड तसेच हिंदू माता भगिनींवर होत असलेले अत्याचार याचे संपूर्ण तीव्र पडसाद संपूर्ण भारतासह कोपरगावातही उमटले आहेत दरम्यान कोपरगावचे नूतन तहसीलदार महेश सावंत यांना सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले असून सदर निवेदनातून भारतात महाराष्ट्रात तसेच आपल्या कोपरगाव तालुक्यात जे अवैधरित्या घुसलेले रोहिंगे व बांगलादेशी जिहादी यांची शोध मोहीम लावून त्यांची ताबडतोब बांगलादेश मध्ये हाकलपट्टी करावी तसेच बांगलादेशामध्ये अत्याचारग्रस्त व तेथील धार्मिक अतिरेकी या व्यवस्थेला कंटाळलेले जे हिंदू बांधव भारतात येऊ इच्छितात त्यांना या सुरक्षित भारतीय नागरिकत्व बहाल करण्यात यावे अशा मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहेत यावेळी मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव मध्ये हिंदू बंधू जे शिरकाण झालेले झाडपूळ झाली बलात्कार झाला हजारो हिंदूंची त्या ठिकाणी हत्याकांड झाले बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्या असल्यामुळं हो। त्यांनी आरक्षणाच्या नावाखाली पाकिस्तानमध्ये घुसून बांगलादेशमध्ये अक्षरशः हिंसाचाराचा जा जा नंगानास घातला संपूर्ण त्याचा निषेध होतोय त्याचाच एक भाग म्हणून कोपरवा शहरातील सकल हिंदू समाजाने या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी छोटासा मोर्चा या ठिकाणी काढला होता आपल्या देशाचं दुर्दैव हे केवळ मुस्लिमांच्या मतांच्या गट्ट्यासाठी या देशामधला विरोधी पक्ष बांग्लादेशमध्ये हिंदूवर अत्याचार झाले त्या अत्याचाराविरुद्ध एकही शब्द काढायला ना ना तयार नाही असं जर होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये बांगलादेशींची संख्या उत्तरोत्तर वाढत जाईल आणि काही वर्षानंतर आपला भारत देशही हा हिंदू अल्पसंख्या झाल्याशिवाय राहणार नाही कारण पश्चिम बंगालमध्ये केरळमध्ये नागालँडमध्ये सीमावर्ती बहुतांश राज्यामध्ये हिंदू अल्पसंख्य झालेलं आहे जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांना आधार कार्ड मिळतं रेशन कार्ड मिळतं त्यांना पॅन कार्ड मिळणं सगळं देणारे आहेत मतांचं राजकारण करणारे राजकारणी म्हणून मी सर्व राजकारण्यांना सुद्धा इशारा देऊ इच्छितो तुम्ही केवळ मतांचं राजकारण जर करत जर राहाल राजकारण्यानं तुम्हाला जाहीरपणे सांगतो एखाद्या दिवशी तुमच्या घरामधल्या माय भगिनीवर हे दहशतवादी हात टाकल्याशिवाय राहणार नाहीत आता तरी जागे व्हा जे बांगलादेशमध्ये घडलं ते, ते जर या देशामध्ये जर घडू द्यायचं जर नसेल तर राज्य सरकार केंद्र सरकार आणि प्रत्येक गावामधून ही मोहीम निघाली पाहिजे की बांगलादेशी रोहिंग्या जे कुठे आहेत त्यांना शोधून या देशाबाहेर हाकलण्याची मोहीम लवकरच आपण जर सुरू केली नाही तर आपल्याला अस्तित्व धोक्यात आहे धन्यवाद करावा त्या घटनेच्या कोपरगाव सकल हिंदू समाजाच्या वतीने हा मोर्चा आपण सहभागी झालेलो आहोत हे झालेले जे सहभागी झालेले हिंदू आहे हे जात हिंदू आहे हे लक्षात घ्या हे जात हिंदू आहे आपलं जमीन अजून आपण मेल नाहीये हे सांगून आले ना, आले ना, ना, ना। हे लक्षात घ्या ही वेळ बांगलादेशवर आलेली वेळ ही आरक्षणाचा मुद्दा असताना विद्यार्थ्यांचा मुद्दा असताना तो कुठेतरी हिंदू मुस्लिम कडे कसं काय वाढला कारण हे जिथे एकत्रपणे येतात जिथे त्यांची संख्या जास्त असतील तिथे होणाऱ्या अल्पसंख्याक समाजावर हे कायम अत्याचार करत आलेले आहे याचं उदाहरण तुम्ही बघून घ्या शेजारी देश आहे पाकिस्तान बांगलादेश या पाकिस्तान बांगलादेश मध्ये असलेल्या हिंदूंची संख्या एकोणीसशे सत्तेचाळीसच्या टक्केवारीच्या ह्याच्यात आणि आजच्या टक्केवारीच्या ह्याच्यात बघा आणि भारतात त्यांची संख्या काय होती आणि काय टक्क्यांनी वाढली ह्याचा पण नी तुम्ही नीट विचार करा हिंदुस्थानामध्ये असलेले हे दहा टक्क्यावर आज पंचवीस टक्क्यावर कस का पोहोचले ह्याचाही नीट विचार करा काश्मीर मध्ये आपण एकोणीशे नव्वद पंच्याऐंशी ची घटना बघा सात लाख काश्मीरी पंडितांना झालं आणि तिथे आता कोणीही काश्मीरी पंडित मला वाटत नाही काश्मीर मध्ये स्थायिक का असेल कारण काय तुम्ही नीट विचार करा हीच आपल्या आप भारतातल्या प्रत्येक हिस्वर येऊ शकते कोपरगावतल्या छोट्या छोट्या प्रभागावर छोट्या छोट्या वस्त्यामध्ये सुद्धा ह्याचे उदाहरण तुम्हाला पुढे पाहायला दिसतात ज्यांचे डोळे मिट असतील ते बघतील ज्यांचे डोळे मिटलेले असतील त्यांना या हिंदुस्थानामध्ये भारत सरकारकडे सगळ्यात जास्त जमिनी आहे त्याच्यानंतर रेल्वे प्रशासनाकडे आहे आणि तीन नंबरला येतो मोस्टली वर्क बोर्ड की सगळ्यात जास्त जमिनी त्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे त्या जमिनी असतात ना त्या उपचार मिळतो जातीपातीच्या लोकांना तिथे शिकायला मिळतो अशा आपल्या प्रत्येक धार्मिक संस्थानाचे कुठेतरी शाळा आहे कॉलेज आहे हॉस्पिटल हो आहे की ज्याचा फायदा हा भारतात प्रत्येक जातीपातीतला माणूस त्यांच्या अशा किती संस्था आहे काय आहे आणि त्याचा फायदा इतर जातीपातीच्या लोकांना कधी होतो का ह्याचा पण तुम्ही नीट विचार करा हे विचार करत असताना दैनंदिन जीवन जगत असताना हे लक्षात घ्या की आपल्याला त्या गोष्टी सहन करायच्या का आपल्याला हिंदुस्थानात जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणी झाली ही फाळणी धर्माच्या आधारावर झालेली आहे हेही लक्षात घ्या की हिंदूंनी इथेच राहायचं त्या धर्माच्या आधारावर असतानाही आपण ह्या लोकांना कुठेतरी एक्सेप्ट केलेला आहे तर तुम्ही मर्यादेतच राहिले पाहिजे ही गोष्ट आपल्याही लक्षात आलं पाहिजे एकत्रितपणे संघटन आपण जातीपाती पांथेमध्ये कुठेतरी विभागला गेला असत आज आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे या ही दोन तीन महिन्यात का आल्या एका मुस्लिम मुलामुळे आमचा एक हिंदूचा पूर्ण परिवार आज कमीत कमी सहा महिन्यापासून वर्षापासून देशभरीला लागलेला आहे म्हणजे ही वेळ कुणी आपल्यावर आणली आज इथपर्यंत इथे खुली होतात खून झाल्यानंतर त्यांच्या समाजातल्या लोक त्यांना स्मरणार्थ म्हणजे त्याला बरोबरीने मोर्चा घेऊन जातात अरे तुम्ही असं कोणतं कार्य केलं होतं ठीक आहे आमच्या मुलाकडून कुठंतरी झालं चूक झालेली आहे असं काही नाहीये पण त्याचा मोर्चा तुम्ही घेऊन जातात अरे हीच एखादी चूक तुमच्या समाजातल्या आमच्या मुलांनी केली असती तुम्ही त्याला का माफ केलं असतं का कोणीच माफ केलं नसतं ह्या गोष्टी असताना सुद्धा आपण कुठेतरी संघटित होण्यात कुठे कमी करतो का आपल्याला करायचा आहे आणि ह्याचा नीट विचार करा की आपल्याला एकत्रितपणे संघटितपणे ह्याच्याही कार्य करायचं आहे कार्य करत असताना मी की आपल्याला कुठे करायची आहे कार्य आपल्या समाजासाठी करा पंथासाठी करा पण एकत्रितपणे करा विरोध करत असताना आपण सगळ्यांनी एकत्रितपणे आणि एकजुटीने विरोध केला आज जे बांगलादेशमध्ये हिंदू आपले एकवतले आहेत तर एकमताचा कुठेतरी आपल्याला फायदा झालेला आहे ह्याच्याही पुढे मी आपल्या प्रत्येक हिंदू समाजाच्या जाती पंथाच्या लोकांना एवढंच की आपण एकत्रितपणे काम करा याच्या पुढेही आपण हिंदू समाज हा एकत्रितपणे काम करत राहील एवढंच बोलतो जेव्हा जे एक काम करा इथे जे आहेत ना त्यांचे आम्हाला त्यांना महाराज गाडी होते आम्ही चार वेळा सांगितलं गाडी करा गाडी करा गाडी काढली काहीच नाही दरवाजा गाडी लोटली तू फक्त आम्हाला परवानगी द्या आम्ही बिगर पेट्रोलची गाडीच नोटीस बांगलादेशमध्ये आणि सगळं हिंदू समाजाला एक आठवण करून देतो एकोणीसशे नव्वद साली सामरनाथ यात्रा व्हायची त्यावेळेस आतंकवाद्यांनी सांगितलं का आम्ही यात्रा होऊ देणार नाही पण आदरणीय हिंदुर्व समोर राज्याचा त्याने सांगितलं

नागाने फणा काढलंच पाहिजे नागाचं पिंडू छोटा असतो तोपर्यंत मारलं पाहिजे मोठं झाल्यावर फणा काढता किती दूध पाहिजे पण ते दाबा वेळीच दाबा लक्षात घ्या जय श्रीरामधले सर्व जेव्हा नागरी बांधव आहे त्यांच्या भावना निश्चितपणे समजू शकतो जगातील कोणतीच व्यक्ती झालेल्या घटनेचं समर्थन करणारी नाही आणि आपल्या सर्वांना माहिती की जगभरातून सगळ्यांनी त्या घटनेचा निषेधच केलेला आहे चुकीच्या कृत्याला कोणी पाठबळ देणार नाही किंवा कुणी त्याचं समर्थन करणार नाही निश्चितपणे मानवतेच्या धर्माला कायमा फासणाऱ्या काही घटना घडलेल्या आहेत सर्वांच्या भावनाने आप या ठिकाणी समजू शकतो आपल्या भावना आणि आपलं निवेदन निश्चितपणे शासनापर्यंत पोहोचवण्याचं मी आज या ठिकाणी काम करणार आहे आपण शांततेत ज्या पद्धतीनं या ठिकाणी आला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि जाताना देखील आपण शांततेतच जावं अशी सर्वांना मी या ठिकाणी आव्हान आणि विनंती करतो थँक्यू